आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे तालुक्यात कुंडाणे वार शिवारात दहा फुटी अजगर सर्पमित्रांकडून सुरक्षित रेस्क्यू, निसर्गात मुक्तता. धुळे जिल्ह्यातील कुंडाणे वार गावाजवळील शिवारात दादाभाऊ पारधी यांच्या गव्हाच्या शेतात तब्बल दहा फुटी अजगर आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मोठ्या आकाराचा साप दिसताच पारधी यांनी तात्काळ वॉर फाउंडेशनच्या सर्पमित्रांशी संपर्क साधला. माहिती मिळताच सर्पमित्र जगदीश माळी आणि चंद्रकांत ठाकूर घटनास्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान शेतात आढळलेला सर्प हा अजगर जातीचा असल्याचं त्यांनी ओळखले. नागरिकांची गर्दी वाढत असतानाही सर्पमित्रांनी अत्यंत शांततेनं व कौशल्यानं अजगराला ताब्यात घेत सुरक्षित रेस्क्यू केले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांना अजगर हा पूर्णपणे बिनविषारी साप असून तो मानवावर विनाकारण हल्ला करत नाही, अशी महत्त्वाची जनजागृती करण्यात आली आहे. भीती न बाळगता अशावेळी तज्ज्ञ सर्पमित्रांनाच पाचारण करावे असं आवाहनही करण्यात आलंय. रेस्क्यू करण्यात आलेल्या अजगराला वन विभागाच्या देखरेखीखाली नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. यावेळी वनरक्षक रामदास पांढरे यांच्यासह वॉर फाउंडेशनचे स्वयंसेवक जगदीश माळी, चंद्रकांत ठाकूर, स्वप्नील सोनावणे, संदीप गायकवाड, सागर सोनवणे, मनीष पाडवी, शनी शिरसाट, ललित राठोड आणि कैलास ठाकूर उपस्थित होते. या तत्पर कारवाईमुळे संभाव्य अनर्थ टळला असून सर्पमित्रांच्या धाडस आणि जनजागृतीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. गरज पडल्यास नागरिकांनी साप पकडण्याचा प्रयत्न न करता त्वरित तज्ज्ञांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मी चंदन ठाकूर, वॉर फाउंडेशनचा एक समाजसेवक. धुळे येथील वारकुंडाणे या गावातील दादाभाऊ पाडवी यांच्या शेतात, गव्हाच्या शेतात एक साप आढळून आला. त्यांनी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र जगदीश माळी यांना संपर्क साधला. त्यावेळेस जगदीश माळी व मी स्वतः चंदन ठाकूर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली. धाव घेतली व बघितले तर तो अजगर जातीचा नऊ ते दहा फूट लगभग हा साप होता. तो ज अजगर हा बिनविषारी असून त्याला मानव मानवी मानवांपासून मानवांना त्यापासून काही धोका नाही आणि तो आम्ही बचाव करून वन फॉरेस्टच्या अधिकारी वनरक्षक रामभाऊ रामभाऊ पांढरे यांच्या निर्धानास आम्ही तो जंगलात निसर्गमुक्त केला. निसर्गमुक्त करत असताना वॉर फाउंडेशनचे सर्व सव स्वयंसेवक व वनरक्षक पांढरे भाऊसाहेब हे उपस्थित होते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.